उल्हासनगरमध्ये महादेवाच्या मंदिरातून पिंडीवरील धातूचा नाग चोरण्याचा प्रयत्न झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प तीन ओटी सेक्शनमध्ये महादेव मंदिर आहे. या मंदिरातील महादेवाच्या पिंडीवर असलेला तांबा किंवा पितळेचा नाग एकवीस जून रोजी मध्यरात्री तीन वाजता एका चोरट्यानं चोरण्याचा प्रयत्न केला. पिंडीवरून नाग काढून त्यानं मंदिराच्या ओट्यावर ठेवला आणि उडी मारून कंपाऊंडच्या बाहेर जात हा नाग बाहेर घ्यायचा प्रयत्न केला, पण तितक्यातच नाग खाली खुर्चीत पडला आणि आवाज झाला. या आवाजानं कुत्री भुंकू लागल्यानं हा चोरटा नाग तिथे सोडून पळून गेला. सकाळी स्थानिकांना नाग बाहेर दिसल्यावर त्यांनी सीसीटीव्ही चेक केला असता हा प्रकार उघड झाला. दरम्यान या भागात रात्रीच्या वेळी नशेखोर तरुणांचा वावर वाढला असून नशेच्या पैशासाठी हा नाग चोरण्याचा प्रयत्न झाला असावा असा स्थानिकांचा संशय आहे. त्यामुळे पोलिसांनी धार्मिक स्थळांच्या ठिकाणी गस्त ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे.